6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मन की बात हा कार्यक्रम देशभरात होत असलेल्या सकारात्मक बदलांचं दर्शन घडवणारं एक अद्वितीय व्यासपीठ ठरलं आहे. दर महिन्याच्या या रेडिओ कार्यक्रमामध्ये पंतप्रधान शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, नवकल्पना, सामाजिक सेवा अशा विविध क्षेत्रात प्रभावी कार्य करणाऱ्या भारतीयांच्या प्रेरणादायी कथा मांडतात. आकाशवाणीमार्फत हा कार्यक्रम संस्थेच्या विद्यमान मनुष्यबळ आणि संसाधनांचा उपयोग करून कोणताही अतिरिक्त खर्च न करता निर्मित करण्यात येतो आणि सुरुवातीपासून आतापर्यंत या कार्यक्रमानं 34.13 कोटी रुपयांहून अधिक उत्पन्न प्राप्त केलं आहे. नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकापासून ते पुणेपर्यंत नव्यानं सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ उद्या रविवारी 10 ऑगस्टला 9 वाजता होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीमार्फत श्रीमाता वैष्णोदेवी कटरा अमृतसर, बेळगाव बंगळुरू आणि अजनी ते पुणे ट्रेनला हिरवी झेंडी दाखवतील. 12 महिने प्रवाशांची गर्दी असणाऱ्या नागपूर पुणे मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस सुरू व्हावी अशी मागणी अनेक वर्षांपासून होत होती. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना वर्ष 2025-26 साठी 12,060 कोटी रुपये अनुदान कायम ठेवण्यात येणार आहे. काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत 10 कोटी 33 लाखांहून अधिक कुटुंबांना फायदा झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील सर्व शासकीय बांधकामं आता कृत्रिम वाळूचा वापर करून बांधली जाणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलंय. जालना जिल्ह्यात अंबड इथं जिल्हास्तरीय महसूल सप्ताहाचा समारोप काल बावनकुळे यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. येत्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात हर घर तिरंगा मोहिमेला कालपासून सुरुवात झाली. 15 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या विशेष अभियानात शहरातील विवेकानंद स्मारक, अंबाझरी, सक्करदरा उड्डाणपूल, संविधान चौक, विविध उद्यानं, फ्रीडम पार्क गार्डन, सुरेश भट सभागृह, मनपाच्या इमारती, Yashwant stadium, metro, civil lines, Vidhan Bhavan अशा सार्वजनिक ठिकाणी तिरंगा प्रकाश योजना आणि आकर्षक अशी सजावट करण्यात येणार आहे. याशिवाय घरोघरी तिरंगा उपलब्ध होण्यासाठी मनपाचे सर्व झोन कार्यालयात बचत गटाच्या माध्यमातून तिरंगा विक्री आणि वितरण करण्यात येणार आहे. भावा बहिणीच्या नात्याचा रक्षाबंधनाचा सण आज साजरा होतो आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या सणामुळे समाजात एकात्मतेचा आणि ऐक्याचा संदेश प्रसारित होतो असं त्यांनी म्हटलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.